तुझा डप नाही धड माझं तुंतुन वड, तुझा डप नाही धड माझं तुंतुन वड, टाळाचा ठेका चुकला, टाळाचा ठेका चुकला. आलं शास्त्रार्थाचा मेळ बसेना, माझ्या नकाशातून हुकला. आला शास्त्र पुराणाचा अर्थ कळेना, शाहीर नकाशातून हुकला. काय होतं, ज्या वेळेला समोरचा प्रतिस्पर्धी शाहीर प्रश्न विचारत असतो त्यावेळेला त्याला ते कुठंतरी सापडलेलं असतं. ज्यावेळेला मी तुम्हाला चार गणपती चार युगातले विचारले, त्यांची नावं विचारली, त्यांची वाहनं विचारली, वाहनं सुद्धा वेगवेगळी. मी स्वतः वाचलं म्हणून मी विचारलं, तुम्ही उलट पालट सांगितलं नाही का? पाच वर्षाच्या मुलाचा शर्ट जर साठ वर्षाच्या बाबाला घातला तर चालेल का? मग तुम्ही द्वापार युगातलं कलियुगात आणलं आणि कलियुगातला गणपती द्वापार युगात नेऊन ठेवला. शास्त्रात असं चालत नाही. नवे नवे नेमका कोणत्या वृक्षाखाली गणपती बाप्पाचं वास्तव्य आहे? श्रीराम प्रभूंनी पूजा केली आणि श्रीराम प्रभू नंतर लंकेला गेले आणि मग ते वृक्ष गणपती बाप्पाला प्रिय झाला. आजही त्याचा मान पूजेमध्ये आहे. पण तुम्ही धडधडीत रुई सांगितली नाही का? असं नाही. म्हणून पुढे त्या कवीने काय म्हटलं, आला नवरा मुंबईला बायको देशावर, तुम्ही प्रश्न असा केला, तुम्ही प्रश्न असा केला, शास्त्रमतानं तुमच्या प्रश्नाचा करतो उकाला. ए शास्त्रमतानं तुमच्या प्रश्नाचा करतो उकाला. आता हा प्रश्न त्या कविकर्त्यानं, तुरेवाल्यांचं जे काव्य आहे त्या कविकर्त्यानं प्रश्न थोडासा फसव्या बाजूने विचारलाय. त्याला आपण म्हणतो आतून कीर्तन वरून तमाशा, अर्थ वेगळा आहे स्वप्नील शाहीर. मग नवरा मुंबईला बायको देशावर म्हणजे काय? एका वेळेला श्रीराम प्रभू अयोध्येमध्ये होते, सीतामाईला एकटीला वनवासात जावं लागलं, सीतामाईला मोहन शेठ, आणि त्या ठिकाणी लव्हाळ्याचा लहू झाला. ते कथानक फार मोठं आहे, परंतु विषय आज वेगळा आहे. लव्हाळ्याचा लहू का करावा लागला? तर ऋषीमुळं, नाही का? कारण सीतामाई आली गंगेवरून, त्या बाळाला घेऊन गेली, नाही का? आणि ऋषी झोपेतून जागा झाले, म्हणले पाळण्यात मुलगा नाही, ती पतिव्रत आल्यानंतर आपला भस्म करील, म्हणून त्यांनी एक दर्भाची लवाळ्याची काडी घेतली, त्याचा लहू केला. म्हणून काय म्हटलं, नवरा मुंबईला बायको देशावर. म्हणजे श्रीराम प्रभू अयोध्येमध्ये होते, सीतामाई एकटी ऋषीच्या मठामध्ये, जंगलामध्ये, अरण्यामध्ये होती, वनवासामध्ये होती. असं तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. तो मुलगा म्हणजे लव्हाळ्याचा लहू. एका प्रश्नाचं उत्तर झालं. पुढे जात असताना तुमचं म्हणणं आहे महाभारत हा ग्रंथ व्यास ऋषीने सांगितला, गणपती बाप्पाने लिहिला, असं ठिकाण कोणतं आहे? त्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर होईल, लक्षपूर्वक ऐका. अरे ढोलकी मास्तर, आणि महाभारत कोठे कथिले आहे पुराणी दाखला, याचा पुराणी दाखला.
महाभारत कोठे कथित पुराणी दाखला, आला पुराणी दाखला. बद्रीनाथा जवळ माना काळ माहित अवघ्याला. बद्रीनाथा जवळ माना काळ माहित अवघ्याला. जे जे मंडळी बद्रीनाथला गेले असतील, जाताना किंवा येताना त्यांना माना नावाचं गाव लागलं असेल. मला वाटतं आपले बापूसाहेब काळे गेलेले, शिवाजी शेठ गुंजाळ सुद्धा, पुन्हा आपले भिकादादा सुद्धा गेलेले, बागा शेठ कदाचित तुम्ही गेले असतील. मग बद्रीनाथ जवळ माना गाव आहे, त्या ठिकाणी महाभारत ग्रंथ सांगितला गणपती बाप्पाने लिहिला, असं शास्त्राचं मत आहे. दुसऱ्या बाजूला अजून एक मत आलेलं आहे गायकवाडशाही, कारण हे नाण्याच्या बाजू आहे. जेवढी सहा शास्त्र अठरा पुराण, अठरा पुराणाला अनेक उपपुराण आहेत. उपपुराणामध्ये अजून वेगळा अर्थ आलेला आहे, परंतु तो अर्थ थोडासा बाजूला राहू द्या. परंतु खऱ्या अर्थानं शाहिरांच्या प्रश्नाचं उत्तर आहे. पण मग आता माझी जाताना शंका आहे, प्रश्न पुढे असणार आहे. मग आज महाभारत तो ग्रंथ कुठं ठेवलाय, आज कुठे आहे तो ग्रंथ? तुम्ही म्हणा बद्रिका आश्रमात आहे, अजिबात नाही, तिथं नाही. आज नेमका कुठे ठेवला तो ग्रंथ? आजही आहे, शोधा म्हणजे सापडल. म्हणून आणि शास्त्रार्थाने उत्तर देईल गुरु घरचा चेला, तो गुरु घरचा चेला. शास्त्रमताने उत्तर देईल गुरु घरचा चेला, गुरु घरचा चेला. आला बनशी शाहीर बनशी शाहीर म्हणे नाही तर तुझा जन्म वाया गेला. ए बनशी कवी म्हणे शाहिरा तुझा जन्म वाया गेला.
हा झाला थोडक्यामध्ये प्रश्न उत्तराचा महत्वाचा भाग. कारण विचारणं सोपं असतं, सांगणं अवघड असतं, सांगण्यासाठी वाचावं लागतं. म्हणून मी नेहमी म्हणत असतो, जो घरी वाचील तो सभेमध्ये वाचेल. अभ्यास घरी करायचा असतो इतर वेळेला, म्हणजे मग सभेमध्ये अडचण येत नाही. हा, आमचे गुंडशाहीर एकांतात बसतात, कधी फोन केला का गुंडशाहीर आंब्याच्या बागात. म्हणून पुढे होणारा विषय आता.